नमस्कार, माझे एक गाणं आहे धिंगाणा धिंगाणा, केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया धिंगाणा धिंगाणा केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा एक गाणं. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा. झालाय झालाय घरादाराचा धिंगाणा, संसाराचा धिंगाणा, जीवनाचा जीवनाचा धिंगाणा, शेतीचा पिकाचा धिंगाणा धिंगाणा, शेतीचा पिकाचा झालाय धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 धिंगाणा. काम करू देईना, काही सुधरू देईना, कपडेही वाळेना, घरांगणही कोरडे होईना. काम करू देईना, काही सुधरू देईना, कपडेही वाळेना, घरांगणही कोरडे होईना. ऊन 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 काही पडेना, बाहेर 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 पाऊस घराच्या बाहेर निघू देईना, देईना देईना, घराच्या बाहेर निघू देईना. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा. पडतोय दनदन दनदन दनदन, अंगाला लागतोय खन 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 खन. पडतोय दनदन दनदन दनदन, अंगाला लागतोय खन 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 खन. ऊन बरे पण पाऊस बरा नाही, ऊन बरे पण पाऊस बरा नाही, जराही जराही पावसाला दम नाही. पडतोय पडतोय दनदन दनदन रोजच ना, पडतोय पडतोय दनदन दनदन रोजच ना. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 धिंगाणा. दन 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 गाडी स्लिप होते दन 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 दन, मार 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 लागतोय खन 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 खन. दन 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 गाडी स्लिप होते दन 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 दन, मार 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 लागतोय खन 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 खन. पैसा नाही आदला नाही पण दवाखान्यात पैसा लागतोय खन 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 खन. दन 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 पाणी पाणी हे जगू देईना आणि वाचूही देईना, पाणी पाणी हे जगूही देईना आणि वाचूही देईना. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा.
कपडे वाळत नाही, घरदार कोरडे होत नाही, बाहेर जाता येत नाही, काम काम कोणतेच काम होत नाही, कपडे वाळत नाही, घरदार कोरडे होत नाही, बाहेर जाता येत नाही, काम काम कोणतेच काम होत नाही. पिके गेली नासून, शेती गेली वाहून, नुकसान नुकसान अफाट झाले नुकसान, नुकसान नुकसान अफाट झाले नुकसान. पैसा पैसा गेलाय पळून, पैसा पैसा गेलाय पळून, कसे समजेना पावसास कसे कळेना, कसे समजेना पावसास कसे कळेना, पावसास कसे कळेना. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा. पूरच पूर येतोय, जीवात जीव जातोय, नास नास किती नास होतोय. पूरच पूर येतोय, जीवात जीव जातोय, नास नास किती नास होतोय. घरदार गेली वाहून, घरदारे गेली वाहून, पुराने गावच्या गावे गेली वाहून. तरीही दणदण, तरीही दणदण पडतोय पाऊस, तरी दणदण पडतोय पाऊस. रडतोय रडतोय माणूस, रडतोय रडतोय माणूस, धडधड रडतोय माणूस, तरी दणदण दणदण पडतोय पाऊस. रडतोय रडतोय माणूस, धडधड रडतोय माणूस, तरीही तरीही पाऊस उघडता उघडेना, तरीही तरीही पाऊस उघडता उघडेना, उघडता उघडेना. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 धिंगाणा. जळतोय जळतोय माणूस पश्चातापाच्या आगीने, जळतोय जळतोय माणूस पश्चातापाच्या आगीने, खूप खूप जळतोय. तरीही तरीही पावसास दया येईना, त्यास काही वाटेना, दया येईना त्यास काही वाटेना. उघडेना उघडेना पाऊस काही उघडेना, उघडेना उघडेना पाऊस काही उघडेना. धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा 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 केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा. वित्तहानी प्राणहानी झाली, खूप खूप झाली, जीवहानी पिकहानी झाली, खूप खूप झाली, वित्तहानी प्राणहानी झाली, खूप खूप झाली, जीवहानी पिकहानी झाली, खूप खूप झाली, मानवी जीवनाची राख झाली. तरीही पाऊस थांबता थांबेना. धिंगाणा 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 घालतोय घालतोय पाऊस धिंगाणा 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 घालतोय पाऊस धिंगाणा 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 धिंगाणा.
केलाय पावसाने धिंगाणा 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 धिंगाणा. झालाय झालाय घरादाराचा धिंगाणा, संसाराचा धिंगाणा, जीवनाचा धिंगाणा, शेतीचा पिकाचा धिंगाणा, शेतीचा पिकाचा झालाय धिंगाणा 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 धिंगाणा. केलाय पावसाने धिंगाणा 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 धिंगाणा. केलाय पावसाने धिंगाणा धिंगाणा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.